मित्रांनो नमस्कार. Vedanta junior I A S फाउंडेशनच्या प्लॅटफॉर्मवर पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. आजची इव्हनिंग मित्रांनो अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. भारतीय आणि भारताच्या शेजारी राष्ट्र बांगलादेशामध्ये shaikh haseena यांनी त्या ठिकाणच्या प्रधानमंत्री यांनी जे आहे राजीनामा दिला आणि भारताच्या वाया दिल्ली सध्या लंडनमध्ये निर्वासित म्हणून त्या जाणार आहे, गेलेल्या आहे. रिफ्युएल करून त्यांचं विमान जे आहे लंडनपर्यंत पोहोचणार आहे. मित्रांनो, आता या संपूर्ण भारता शेजारी राष्ट्राचे भारताच्या संदर्भात होणारे परिणाम आणि दोन्ही राष्ट्रांमध्ये सेम मुद्दा सगळ्यात ज्वलंत मुद्दा म्हणून प्रकट होत असताना दिसतोय. महाराष्ट्रामध्ये अनेक दिवसापासून हा मुद्दा चर्चेत आहे मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये. यापूर्वी राजस्थानमध्ये गुर्जरांचं आंदोलन, पंजाबमध्ये जाटांचं आंदोलन, याचप्रमाणे फ्युडलिस्टिक हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड असलेल्या या उच्च समजल्या जाणाऱ्या जमातींच्या संदर्भातले आरक्षणाचे मुद्दे आमच्याही देशामध्ये अगदी त्याच पद्धतीनं पेटत आहे. बांगलादेशामध्ये आणि भारतामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरून सत्ता पालट किंवा तख्ता पलटची जी व्यवस्था अलीकडे किंवा आज आपण जी घटना बघतो आहे, तर यांना समान नजरेतनं <coughs> या ठिकाणी पाहिलं गेलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे, सत्तरच्या डिकेडमध्ये आमच्या देशामध्ये मंडल कमिशन आणि त्यानंतर लागलेल्या लागू झालेल्या आरक्षणाच्या शिफारसी, त्याचबरोबर पूजा खेडकर या प्रकरणातून आरक्षणाचा मुद्दा यू पी एस सीच्या घेण्यात आलेल्या एक्झामच्याद्वारे पुन्हा चव्हाट्यावर येणे आणि जणू आरक्षण पळवलं जात आहे लोकांचं वेगवेगळ्या माध्यमातून, या पद्धतीची एक आभासी आभासी म्हटल्यापेक्षा वास्तविक ही प्रवृत्ती आपल्याला देशामध्ये सुद्धा प्रकट होत असताना दिसून येते. या संदर्भामध्ये बांगलादेशाच्या या तख्तापलटाची कहाणी जी सुरू होते आरक्षणाच्या मुद्द्यावरून आणि भारतामध्ये सुद्धा अगदी समान त्याच स्वरूपाची प्रक्रिया अलीकडे सुरू आहे. म्हणून या संदर्भात U P S C, M P S C राज्यसेवेचा विद्यार्थी या नात्याने या घटनेच्या आणि या विषयाच्या समानतेच्या संदर्भामध्ये हा आपला महत्त्वपूर्ण विषय ठरणार आहे की याच प्रकारची प्रक्रिया जर भारतामध्ये भविष्यात झाली तर मग काय करायचं. दुसरी महत्त्वाची या ठिकाणी टाईमलाईन जर बघितली मित्रांनो, तर सुप्रीम कोर्टाने shaikh haseena सरकारच्या द्वारे त्या ठिकाणच्या आरक्षणाच्या संदर्भातला जो महत्त्वपूर्ण हायकोर्टाचा निर्णय होता त्याला बदलल्यानंतर सुद्धा या ठिकाणी अजूनही स्टुडंट्स आणि अन्य लोकांच्याद्वारे जो हिंसाचार या ठिकाणी फैलवण्याचा प्रयत्न केला जात आहे. सरकारी आश्वासनानंतर की जो काही आरक्षणाचा विवाद आहे तर त्या विवादाला या ठिकाणी विरजण टाकण्याचं काम सुप्रीम कोर्टाचा निर्णय या ठिकाणी करतो, तरीसुद्धा हिंसाचार थांबण्याची कोणतीही लक्षणं अथवा चिन्ह या ठिकाणी दिसत नाही. लाक्षणिक अर्थाने एवढी सगळी आश्वासनं लीगल किंवा कायदेशीर प्रक्रिया होत असताना सुद्धा जर हिंसाचार थांबत नाही आहे तर या ठिकाणी एक प्रश्न प्रतिप्रश्न निर्माण होतो की बांगलादेशामध्ये जो हिंसाचार किंवा सरकारच्या विरोधात तख्तापालटाची जी प्रक्रिया आहे तर ती ॲक्च्युअल या मुद्द्याशी अनुषंगून आहे की यामध्ये राजकीय हितसंबंध जोपासले जात आहे या ठिकाणच्या अशा अपर कास्टच्याद्वारे. याचा अर्थ बांगलादेशामध्ये हा मुद्दा राजकीय आहे की सामाजिक आहे, हा एक महत्त्वाचा प्रश्न U P S C point of व्ह्यूनी, mains point of व्ह्यूनी या ठिकाणी जे आहे. करंट अफेअर्स मित्रांनो कसा वाचायचा असतो की जेणेकरून त्या संबंधित मुद्द्यातून आपल्याला मेन्ससाठी जे क्वेश्चन्स क्रिएट होण्याची शक्यता आहे त्याचं आकलन भविष्यात अशा पद्धतीचे प्रश्न होऊ शकतात किंवा विचारले जाऊ शकतात, या संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तिसरं अत्यंत महत्त्वाची गोष्ट, एकोणीसशे एकाहत्तरमध्ये बांगलादेशाच्या निर्माण प्रक्रियेमध्ये जो पूर्वी पाकिस्तान होता तर या ठिकाणी रजाकार शेख हसीनांनी म्हटल्याच्या नंतर एक कारण सांगितलं जातं, पुढे मी त्याची डिटेल चर्चा करतोच आहे. तर पाकिस्तानच्या अंतर्गत दहशतवाद्यांच्या द्वारे या ठिकाणच्या हिंसक प्रवृत्तींना प्रोत्साहन दिलं जात आहे का? कारण शेख मुजीबुर रहमानच्या नेतृत्वामध्ये एकोणीसशे एकाहत्तरमध्ये भारताच्या मदतीने पाकिस्तानचे दोन तुकडे झाले, त्याचा रिव्हेंज तर पाकिस्तान घेत नाही आहे ना, हा तिसरा महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आणि चौथा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न निर्माण या ठिकाणी हा होतो, कारण शेजारी राष्ट्र आहे. आधीच आमच्या देशामध्ये आसामच्या मुख्यमंत्र्यांनी काही दिवसाच्या पूर्वी दिलं गेलेलं वक्तव्य, त्यानंतर झारखंडमध्ये आदिवासी रिजन्समध्ये या बांगलादेशी मुसलमानांचं आदिवासी महिलांच्या सोबत केलं जाणारे विवाह संबंध, परिणामी या ठिकाणच्या डेमोग्राफीला इम्बॅलन्सिंग करण्यासाठी बांगलादेशी मुसलमानांना जे या ठिकाणी जबाबदार ठरवलं जात आहे, हे मुद्दे आमच्या देशामध्ये बांगलादेशी घुसपेठी किंवा घुसखोरीच्या संदर्भात सातत्याने चर्चेत असतात. त्यामुळे हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. आणि त्याच्यामध्ये आणखी भर पडली आज जे घडलं त्या विषयाची, तर भारतावर या सगळ्या बाबींचे काय परिणाम होतील हा चौथा प्रश्न मित्रांनो या घटनेच्या निमित्तानं U P S C mains current अफेअर्सच्या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे. एक प्रश्न राजकीय स्वरूपाचा झाला, दुसरा प्रश्न सामाजिक स्वरूपाचा झाला, तिसरा प्रश्न जो आहे भारत आणि बांगलादेशमध्ये समान आरक्षणाच्या मुद्द्यावरती ॲटलिस्ट इक्वलिटी आणि भारतामध्ये सुद्धा असं होण्याची शक्यता तपासून घेण्याच्या संदर्भामध्ये उत्पन्न होऊ शकतो, कारण आमच्या देशामध्ये हा मुद्दा सध्या ज्वलंत मुद्दा म्हणून आपल्याला सातत्यानं चर्चेमध्ये असतो, न्यूजमध्ये असतो, म्हणून याचीसुद्धा आपल्याला चर्चा करायला पाहिजे. तर सामाजिक आर्थिक राजकीय न्यायाच्या भूमिकेतून भारत आणि शेजारी राष्ट्र, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय संबंधाचा विषय या ठिकाणी येतो, यानंतर जिओपॉलिटिक्सचा विषय या ठिकाणी येतो. तर असे अनेक कमीत कमी सहा ते सात अस्पेक्ट आपल्या सिलेबसशी जे असोसिएटेड आहे त्याचा संदर्भ मित्रांनो या घटनेशी आहे, म्हणून हा विषय वेदांताच्या फाउंडेशनवरती मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. असो मित्रांनो, टाईमलाईन थोडीशी जर आपण लक्षात घेतली, थोडंसं बॅक जावं लागेल, तर एकोणीसशे एकाहत्तरमध्ये <clears throat> Sheikh Mujibur Rahman ज्या वर्तमान पंतप्रधान आहे त्यांचे वडील होते. त्यांचा स्टॅच्यूसुद्धा शेख मुजीब स्टॅच्यू आजच्या या हिंसाचारामध्ये बळी पडलेला आहे आणि या स्टॅच्यूला सुद्धा ढाकामध्ये नुकसान पोहोचवण्याचं काम या हिंसक प्रदर्शनामध्ये समाविष्ट झालेल्या जमावाने केलेलं आहे. तर शेख मुजीब स्टॅच्यू हे वर्तमान जे यांना प्रधानमंत्री आहे तर त्यांचे वडील होते आणि यांच्या नेतृत्वामध्ये बांगलादेशी मुक्ती संग्राम आयोजित केला गेला एकोणीसशे एकाहत्तरमध्ये. जसं आमच्या देशामध्ये याच कालावधीमध्ये जे पी आंदोलन सुरू झालं होतं आणि इंदिरा गांधीचा तख्तापलट या ठिकाणी केला गेलेला होता आणि नंतर इमर्जन्सीच्या कालखंडामध्ये अशा पद्धतीच्या विद्रोहींना जेलमध्ये टाकण्याची परंपरा आम्ही याच्या पहिले पाहिलेली आहे. अगदी त्याच पद्धतीची प्रक्रिया शेख मुजीबच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणचे जेवढे बांगलादेशी समर्थन करणारे लोक होते त्यांनी शेख मुजीबच्या नेतृत्वामध्ये बांगलादेश मुक्ती संग्राम वाहिनीच्या स्वरूपामध्ये एक असं ऑर्गनायझेशन निर्माण केलं होतं की ज्यांना पाकिस्तानसोबत त्या काळात राहायचं नव्हतं. परिणामी शेख मुजीबुर रहमान यांनी या लोकांच्या उपकाराची परतफेड करून त्यांना स्वतंत्रता सेनानी किंवा स्वातंत्र्य संग्राम सैनिकाचा एकोणीसशे बहात्तरमध्ये दर्जा दिलेला होता.
त्याचबरोबर स्वातंत्र्य संग्राम सैनिक किंवा या बांगलादेशी मुक्ती संग्रामामध्ये ज्या लोकांनी शेख मुजीबुर रहमानची सहायता केली किंवा त्यांना साथ दिली, तर साधारणतः या ठिकाणच्या सगळ्या स्वतंत्रता संग्राम सैनिकाच्या जे काही तिसरी पिढी वर्तमानात आहे, नातू आहे, पंतू आहे आणि तेव्हाचे लोक, तर ही तिसरी पिढी सुरू आहे. तर यामध्ये छप्पन्न पर्सेंट आरक्षण बांगलादेशमध्ये या लोकांना दिलं जातं. सॉरी, टोटल छप्पन पर्सेंट आरक्षण आहे, पैकी तीस टक्के आरक्षण जे आहे हे स्वातंत्र्य संग्राम सैनिक लोकांसाठी होतं आणि तिसऱ्या पिढीपर्यंत ते आरक्षण दिलं गेलं. सर्वात आधी दोन हजार अठरामध्ये टाईमलाईन जर लक्षात घेतली तुम्ही तर दोन हजार अठरामध्ये shaikh haseena ज्या वर्तमान प्रधानमंत्री ज्या निर्वासित झालेल्या आहे यांनी पहिल्यांदा दोन हजार अठरामध्ये एकोणीसशे एकाहत्तरपासून तर दोन हजार अठरापर्यंत हे सातत्यानं आरक्षण सुरू राहिलं आणि छप्पन्न पर्सेंट आरक्षणाचा म्हणजे आमच्याच देशासारखं आहे, पन्नास टक्क्यापेक्षा अधिक आरक्षण देता येत नाही. बांगलादेशमध्ये छप्पन टक्के आरक्षण आहे रिझर्वेशनचं. यामध्ये तीस टक्के सीट्स ज्या आहेत त्या स्वातंत्र्य संग्राम सैनिकाच्या तिसऱ्या पिढीपर्यंतच्या अभिभावकांना आणि त्याचबरोबर जे आहे ही आरक्षणाची मदत प्राप्त करताना आहे. तर कोणाकोणाची तिसरी पिढी झाली, कोणाकोणाची चौथी पिढी झाली, तर चार पिढ्यांपर्यंत सातत्याचं हे आरक्षण आहे. यानंतर सव्वीस टक्के आरक्षणामध्ये महिला, ट्रायबल आणि या ठिकाणच्या सामाजिक दृष्टिकोनातून जे मागासवर्गीय आहे त्यांना त्या आरक्षणाचं त्यांना तुम्हाला डिस्ट्रीब्युशन केलं जातं. अशा पद्धतीनं जे आहे तीस टक्के आरक्षण झालं स्वतंत्रता संग्राम सेनानींचं आणि सव्वीस टक्के आरक्षण झालं महिला वगैरे या सगळ्यांचं. उर्वरित चौवेचाळीस टक्क्यामध्ये संपूर्ण बांगलादेशामध्ये एक मेरिट ऑर्डर आहे आणि यामध्ये तुम्हाला स्वतंत्र परीक्षा देऊन कोणत्याही सरकारी नोकरीमध्ये तुम्हाला या ठिकाणी जाता येऊ शकतं. आता प्रॉब्लेम अशी आहे मित्रांनो की सव्वीस टक्के आरक्षणाच्या बद्दलचा वाद नाही आहे, वाद आहे तीस टक्के आरक्षण आणि वर्तमानात जे स्टुडंट या संदर्भात हा विषय घेऊन रस्त्यावर आलेले आहे त्यांचं म्हणणं हे आहे की तीन पिढ्यांचं आरक्षण बाद झालं, म्हणजे दोन टक्के तीन टक्के स्वतंत्रता संग्राम सैनिकांची लोकसंख्या बांगलादेशामध्ये जी आहे त्यांना तीस टक्के आरक्षण आणि संपूर्ण बांगलादेशामध्ये चौवेचाळीस टक्के ओपन कॉम्पिटिशनमध्ये या ठिकाणी येऊन सगळ्यांना सरकारी नोकऱ्या पाहिजे आहे किंवा त्या ठिकाणी एवढं टफ कॉम्पिटिशन या ठिकाणी होतं. वास्तविक पाहता मुद्दा ज्या आंदोलनकर्ते आहे त्यांच्या दृष्टिकोनातून बरोबर आहे. आमच्या देशामध्ये जिसकी जितनी भागीदारी उतनी ही उसकी सत्ता में और नौकरियों में हिस्सेदारी, अशा पद्धतीचाच त्या ठिकाणचा नारासुद्धा होता.
तर तीन चार टक्के स्वतंत्रता संग्राम सैनिक आणि तेही चार पिढ्यांच्या पहिले त्यांना तीस टक्के आरक्षण. <clears throat> तर मुद्दा इनजस्टिसेबल आहे एवढं मान्य करायला हरकत नाही या ठिकाणी. आणि साधारणतः शांततेच्या दिशेनं जे आंदोलन होतं तर ते चांगलंही होतं, आपल्या हक्कासाठी लढत होते. आमच्या देशामध्ये अलग अलग राज्यांमध्ये आंदोलनं सुरू आहे, परंतु वैधानिक मर्यादेमध्ये राहून आणि विधायक माध्यमातून अशा पद्धतीचा हिंसाचार नाही. येत्या लक्षात. तर दोन हजार अठरामध्ये पहिल्यांदा shaikh haseena यांनी या आरक्षणाला, आपल्याच बापाने दिलेल्या आरक्षणाला या ठिकाणी रद्द करण्याची एक जी आहे सरकारी निर्णय या ठिकाणी घेतला. सातत्यानं अशा पद्धतीच्या आंदोलनाची पृष्ठभूमी बघता, येत्या लक्षात. तर दोन हजार अठरामध्ये हा निर्णय आल्याच्या नंतर या तीस टक्क्याच्या आरक्षणाचे जे भागीदार होते गेल्या तीन पिढ्यांपासून आणि सत्तेमध्ये सुद्धा त्यांचं वर्चस्व होतं, या लोकांनी ढाका हायकोर्टामध्ये एक याचिका या या ठिकाणी दायर केली. तर अठरा ते एकवीसपर्यंत दोन हजार एकवीसपर्यंत याची सुनवाई चालली. तीन वर्ष लगातार या प्रकरणाची सुनवाई चालली आणि फायनली हायकोर्टाने आरक्षण पुनर्बहालीचे निर्णय दिले दिला की आरक्षणाचं जे प्रावधान एकोणीसशे एकाहत्तरपासून सातत्याने सुरू आहे तर ते सरकारने कायदा करून, जो सरकारने कायदा केला होता आरक्षण रद्द बातल करण्याचा, तर पुन्हा एकदा हायकोर्टाने या सरकारी निर्णयाला पालटण्याचं काम केलं आणि सरकारला आदेश दिला की सरकारने संविधानात सुधारणा करून जे आहे अशा पद्धतीनं आरक्षण पुनर्बहाल करण्याचा निर्णय घ्यावा. यानंतर याच्या विरोधात जे वर्तमान आंदोलन करते आहे त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दायर केली आणि सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दायर केल्याच्या नंतर याच वर्षी दोन हजार चोवीसमध्ये साधारणतः जून महिना असेल तर या जून महिन्यामध्ये सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाचा जो निर्णय होता आरक्षणाच्या पुनर्बहालीचा त्यालासुद्धा पालटलं आणि सुप्रीम कोर्टाने हे म्हटलं की सरकारने घेतलेला जो निर्णय आहे तो यथोचित आहे. आता लक्षात घ्या की आमच्याही देशामध्ये जर असं झालं तर उद्या सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टामध्ये निर्णय देण्याच्या ह्या ज्या निकष आहे ते आपल्यालाही कशा पद्धतीनं प्रभावित करू शकतात, कारण का आमच्या देशातही आरक्षणाचा मुद्दा जो आहे, जसं हिंदीमध्ये म्हटलं जातं, जो ना उगलते बन रहा है जो ना निगलते बन रहा है, गले की हड्डी बन गया है. तर सातत्यानं हे प्रकरण जितकं जुनं आहे परंतु ते तेवढंच जिवंत आहे. जसं बांगलादेशामध्ये वर्तमानात झालं, अगदी आमच्या देशातही भविष्यात होण्याची शक्यता, संभावना कोणत्याही असू शकतात मित्रांनो. अपवाद कुठेही असू शकत नाही. प्रत्येक ठिकाणी जे आहे जे दुसऱ्या देशामध्ये घडतं ते आमच्याही देशामध्ये भविष्यात घडण्याची शक्यता नाकारता येत नसते, कारण अपवाद या ठिकाणी कुठेही नाही आहे. तर ही घटना सातत्याने, आणि मला असं वाटतं की या प्रश्नावरती विशेष भर आपला असला पाहिजे आणि या संदर्भामध्ये आपला भर अधिक असला पाहिजे.
तर साधारणतः या पद्धतीचा निर्णय आल्याच्या नंतर पुन्हा जे पॉवरफुल होते, जे आरक्षणाचा स्वतंत्रता संग्राम सैनिक म्हणून लाभ घेत होते, त्यांनी सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयाच्या विरोधात स्थानिक प्रवृत्तीवर आपल्या पॉवरचा, आपल्या प्रभावाचा वापर करून जे आहे या ठिकाणी पुन्हा अशा पद्धतीनं सरकारी यंत्रणेला वेठीस धरण्याचं काम केलं. आणि सुप्रीम कोर्टाने पुनर्बहाली केल्याच्या नंतर सुद्धा या आरक्षणाची आता इथून खरी अडचण सुरू होते की दोन हजार चोवीसमध्ये सुप्रीम कोर्ट याच वर्षी तुम्हाला सांगतं की आरक्षण पुनर्बहाल करावं आणि सरकारही त्या गोष्टीसाठी तयार आहे. येत्या लक्षात. परंतु बांगलादेशामध्ये जर वर्तमान टाईमलाईन या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवली तर गेल्या जुलै महिन्यापासून ही प्रक्रिया सातत्यानं सुरू आहे. सतरा जुलै दोन हजार चोवीसमध्ये सरकारच्याद्वारे सतरा जुलैपर्यंत जो हिंसाचार बांगलादेशामध्ये विविध क्षेत्रामध्ये झाला after the decision of Supreme Court, तर सुप्रीम कोर्टाने ॲश्युरिटी दिल्यानंतर सुद्धा बांगलादेशी लोक किंवा बांगलादेशी स्टुडंट संतुष्ट का नाही, तर हा एक महत्त्वपूर्ण आणि विचारणीय प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आणि शंकेची पाल या ठिकाणी चुकचुकते की कोणीतरी या प्रोटेस्टरला कोणत्या तरी प्रलोभनाच्या द्वारे प्रेरित, प्रोत्साहित आणि प्रभावित करत आहेत का. या ठिकाणी थोडं पाकिस्तानकडे आपली नजर जाते किंवा विदेशी शक्ती चायनाच्या स्वरूपामध्ये सुद्धा या ठिकाणी सक्रिय होत असलेला आपल्याला दिसून येतात किंवा त्यांच्यावरती आपण शंका या ठिकाणी धारण करू शकतो. तर ह्या शक्यता पडताळण्यासाठी नेक्स्ट एपिसोड तुम्ही याच फाउंडेशनच्या प्लॅटफॉर्मवरती सातत्यानं बघू शकाल, याची चर्चा कंटिन्युअस आपण करणार आहे. तर महत्त्वाचा मुद्दा असा होता मित्रांनो की चोवीसच्या या निर्णयामध्ये सुप्रीम कोर्टाने डिसिजन दिल्यानंतर हिंसाचार थांबत का नाही आहे आणि याची कारणं पडताळण्याची जेव्हा सरकारी शक्यता किंवा सरकारच्याद्वारे या कारणांची शहानिशा जेव्हा करण्यात आली तर सरकारी यंत्रणेंना काही गुप्त माहिती या संदर्भामध्ये प्राप्त झालेली आहे. तर त्याची चर्चा आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये करूया. परंतु या ठिकाणी एवढं लक्षात ठेवायचं आहे, कारण असं कुठंच होत नाही की सुप्रीम कोर्ट म्हणतंय की आरक्षणाचे नियम पुनर्बहाल केल्यानंतर सुद्धा हिंसाचार थांबत नाही आहे आणि म्हणून सतरा जुलै दोन हजार चोवीस या रोजी संपूर्ण ढाका बांगलादेशातल्या शाळा, कॉलेजेस, युनिव्हर्सिटीजला साधारणतः स्टॉप किंवा बंद करण्याचा निर्णय सरकारच्याद्वारे घेण्यात आला. तरीसुद्धा हिंसाचार थांबेना तो आत्ताहीपर्यंत जो आहे. तर आज या ठिकाणचे प्रदर्शनकारी प्रधानमंत्र्याच्या घरामध्ये घुसली, जाळपोळ केली, हिंसाचार केला, लूट केली, अनेक गोष्टी केल्यात आणि शेख हसीनांना आपला राजीनामा देऊन जे आहे वाया दिल्ली टू लंडन हा जर्नी या ठिकाणी करावा लागला. तर सातत्याने या ठिकाणी या सतरा जुलैच्या नंतर झालेल्या घटनांमध्ये आणि याचा उल्लेख काही लोक हे म्हणतात की प्रदर्शनकारी लोकांना बांगलादेशी पंतप्रधान हसीनांनी रजाकार या नावाच्या संकल्पनेने संबोधित केलं होतं. तर रजाकारचा अर्थ या ठिकाणी होतो की बांगलादेश मुक्ती वाहिनी संग्राम या वाहिनीच्या सामाजिक आणि राजकीय कार्यकर्त्यांना टॉर्चर करण्यासाठी पाकिस्ताननी अशा पद्धतीची एक टोळी निर्माण केलेली होती की ज्यांनी असंख्य अत्याचार तत्कालीन बांगलादेशी मुक्ती संग्रामच्या कार्यकर्त्यांवरती केले. आणि म्हणून रजाकार या शब्दाने जेव्हा संबोधित केलं शेख हसीना यांनी या प्रदर्शनकर्त्यांना, तर काही लोक म्हणतात की हे वर्तमान हिंसाचाराचं महत्त्वपूर्ण कारण या ठिकाणी ठरतं आहे. आता जसं अठराशे सत्तावन्नच्या उठावाची कारणं पाहिली तर मंगल पांडे आमच्या पुढे येतो, परंतु त्याच्या दीर्घकालिक कारणांची जर चर्चा केली तर सातत्यानं बांगलादेशामध्ये असलेली बेरोजगारी, त्यानंतर आर्थिक जे आहे हालत खूप खराब आहे, यानंतर भ्रष्टाचाराने प्रचंड देश जो आहे नासलेला आहे. परिणामी याच कारणांनी हे बांगलादेशी मुसलमान किंवा बांगलादेशी निर्वासित आमच्या देशामध्ये जे आहे या ठिकाणी बॉर्डर क्रॉस करून अवैज्ञानिक तरीक्याने, अवैज्ञानिक तुम्हाला अवैधानिक माध्यमातून या ठिकाणी जे आहे प्रवेशित करतात आणि या ठिकाणच्या डेमोग्राफीला असंतुलित करण्याचा वर्तमानात प्रयत्न चालू आहे. तर हे त्या ठिकाणचे हे प्रॉब्लेम्स आहे. तर ह्या ज्या हिडन आणि दीर्घकालिक प्रवृत्तीच्या कारणांची एक पृष्ठभूमी निर्माण झाली. साधारणतः बांगलादेश आणि भारत यांच्यातली सामाजिक आणि आर्थिक पृष्ठभूमीसुद्धा मित्रांनो समानच आहे, कारण भारतीय उपमहाद्वीपाचाच हा भाग होता आणि ज्याप्रमाणे भारतामध्ये सरकारी नोकरीला सामाजिक प्रतिष्ठेचं एक माध्यम मानलं जातं, अगदी त्याच प्रकारे बांगलादेशामध्ये सुद्धा सरकारी नोकरी म्हणजे स्वर्ग असल्याचा आभास या ठिकाणच्या लोकांना होतो. आणि ॲटलिस्ट तीन हजार पोस्ट या ठिकाणी निघतात, एक सरकारी आकडा आहे टेलिग्राफचा, त्याचबरोबर हिंदू द हिंदूचा. तर तीन चार हजार जागा यावर्षी दरवर्षी सरकारी नोकरीच्या व्हॅकन्सीज निघतात आणि यामध्ये लाखो लोक अर्ज करतात. आता या तीन हजार जागांपैकी तीस पर्सेंट म्हणजे जवळपास नऊशे ते हजार सीट्स ज्या आहे त्या स्वतंत्रता संग्राम सेनान्यांच्या किंवा सैनिकांच्या वंशजांना जर अशा पद्धतीनं दिल्या जात असेल, जसं आमच्याकडे यू पी एस सीमध्ये लॅटरल एंट्रीच्या माध्यमातून ही प्रक्रिया वर्तमानात सुरू आहे, हे जे मी कोट केलेलं आहे हे लक्षात ठेवा.
कारण इतकी lateral entry U P S सीमध्ये आतापर्यंत कधीही नव्हती आणि ही लॅटरल एंट्रीचं पर्सेंटेज जर वाढत गेलं तर आमच्या देशाचाही बांगलादेश होण्यासाठी जास्त कालावधी लागणार नाही. हे विशेषत्वानं या प्रसंगी मला तुम्हाला लक्षात आणून द्यायचं होतं, ते आणून देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी केलेला आहे. आणि यू पी एस सी मागच्या काही दिवसामध्ये चर्चेत होतं, तर त्याची कारणं तुम्हाला माहिती आहे. तर तीन चार हजार जागांसाठी लाखो अर्ज बांगलादेशामध्ये येतात आणि यामध्ये हजार जागा जर या पद्धतीनं ऑक्युपाय हे स्वातंत्र्य संग्राम सैनिकांचे वंशज जर ऑक्युपाय करत असतील आणि चौवेचाळीस पर्सेंट ओपन कॉम्पिटिशनमध्ये संपूर्ण बांगलादेशाच्या सत्तर पर्सेंट साठ पर्सेंट लोकांना जर कॉम्पिटिशनमध्ये उतरावं लागत असेल तर निश्चितपणे बांगलादेशी सामान्य युवकांवरती आणि विद्यार्थ्यांवरती हा अन्याय आहे. परंतु एवढ्या मोठ्या व्यापक हिंसाचाराच्या संदर्भामध्ये की बांगलादेशाच्या पंतप्रधानाला राजीनामा देऊन जे आहे निर्वासित व्हावं लागतं, तर याच्या मागे जिओ पॉलिटिक्स फार मोठं सुरू आहे. तर याची चर्चा समोरच्या एपिसोडमध्ये हिडन स्टोरीमध्ये मी करणार आहे. तर थोडंसं जे आहे आपलं वाचन वाढवा आणि थोडंसं न्यूजवरती जे आहे लक्ष ठेवा, म्हणजे मी जे मुद्दे या ठिकाणी कोट करतो ते निश्चितपणे तुम्हाला यशस्वीपणे समजण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि पटकन आपल्या परीक्षेसाठी आवश्यक असलेल्या प्रश्नांची एक प्रश्नावली तुम्हाला निर्माण करता येईल. चार प्रश्नांचा उल्लेख या संदर्भात या प्रसंगी मित्रांनो मी केलेला आहे. तर आजच्या एपिसोडमध्ये इतकंच. चार प्रश्न जे सांगितले ते कोट करून ठेवा आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये. भेटूया लगेचच नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत thank you.